आपण पाहत आहात जनता न्यूज एक्सप्रेस.
सुरेश त्रिभुवन गुरुजी यांचा सेवापूर्ती व कार्यकर्तृत्व गुणगौरव सोहळा समिती यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मित्रांनो, आता नुकताच गायनाचा कार्यक्रम झालेला आहे, वेळ खूप झालेला आहे, त्यामुळे मुख्य सोहळा जो आहे त्याला आपण सुरुवात करत आहोत. या समितीचे सर्व कार्यकर्ते ज्यांनी एक पंधरा वीस दिवस या सर्वांसाठी एक मेहनत घेतली, विशेषतः आदरणीय भीमराव साहेब यांनी वेळोवेळी मार्गदर्शन करून हे सगळी जे उपलब्ध करून दिलं, याच्यातनं त्यांनी त्रिभुवन गुरुजीवरचं प्रेम आणि एकंदरीत आंबेडकरी चळवळीवरचं प्रेम या गोष्टीची एक आम्हाला जाणीव करून दिली.
पवित्र कार्यास त्रिवार अभिवादन. आजचा हा दिवस आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये हा कल्पनेच्या पलीकडचा दिवस आहे. आपण प्रत्येक जण सेवेतून निवृत्त होणार आहोत, काही झालेले असतील, परंतु मला असं वैयक्तिकरित्या वाटतं की अशा प्रकारे समाजाने पुढाकार घेऊन आपल्या भारतीय बौद्ध महासभेच्या अध्यक्षांना विनंती करून हा असा सत्कार समारंभ घडवून आणावा, ही फार मोठी एका त्यागमय कार्याची परिपूर्ती आहे. माझ्या भावना तुमच्यापर्यंत पोचल्याच असतील, कारण उद्या मी सुद्धा रिटायर होणार आहे आणि ज्या वेळामध्ये मी बाहेरून, तशी ही माझ्यासाठी फार पवित्र अशी जागा आहे, कारण जी जी ठिकाणं आंबेडकर नावाने आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव त्या ठिकाणाला मिळालं आहे, ती माझ्यासाठी अत्यंत पवित्र अशी ठिकाण आहे. ती एखाद्या एखाद्या विहारांप्रमाणेच ती मला पवित्र आहे.
मी मनोरंजनासाठी कधीही वाङ्मय वाचत नाही. मी मनोरंजनासाठी कधीही वाङ्मय वाचत नाही. मी शिकण्यासाठी वाङ्मय वाचतो. आपल्या संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे लिहिलं होतं. धम्मप्रचारक सुरेश त्रिभुवन गुरुजी गौरव समिती सन्मानपत्र.
आदरणीय धम्मप्रचारक सुरेश त्रिभुवन गुरुजी सविनय जय भीम. तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद मधील यामध्ये त्रिभुवन गुरुजींचं संपूर्ण जीवनचरित्रच राजर्डीकर गुरुजींनी लिहिलेलं आहे. त्यामुळे आताच इतक्या छान शब्दामध्ये आदरणीय डॉक्टर सावंत यांनी आपल्याला गुरुजींबद्दल सांगितलं आणि म्हणून आता या शब्दांकडे लक्ष द्या. तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद मधील मुक्काम पोस्ट वाकले या छोट्याशा खेडेगावात मोगल दगाजी त्रिभुवन आणि लीलाबाई यांच्या पोटी आपला जन्म झाला. घरची परिस्थिती तशी यथातथातच. आपल्या माता पितांनी अतोनात काबाड कष्ट करून वाढवल्याची कृतज्ञता विविध कार्यक्रमामध्ये आपण सातत्याने व्यक्त केली आहे. उदाहरण द्यायचे झालं, मुंबईच्या सांताक्रूज येथील जुन्या विमानतळ निर्मितीच्या कामात भरावासाठी मोठमोठाली गमेली भरून खडी टाकण्याचे काम या उभयतांनी केलेले आहे. बघा किती मोठा संघर्ष. त्रिभुवन हे आडनाव असं की हेवा वाढण्यासारखंच बरं का. त्रिभुवन हा शब्द तसा पारंपरिक संस्कृतीने आणि अभिजनवाद्यांनी समाज मनावर कायम रुजवलेला. स्वर्ग, पृथ्वी, नरक म्हणजेच पाताळ या अर्थाने त्यांना अभिप्रेत असलेला, परंतु महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांनी दिलेल्या प्रज्ञा, शील आणि करुणा यावर आधारित आर्य अष्टांगिक मार्गावरून वाटचाल करून खऱ्या अर्थाने आपण प्रशिक रूपी त्रिभुवन आहात याबद्दल संदेह बाळगण्याचं काहीच कारण नाही. महत्वाचं म्हणजे आपणास लाभलेला या चळवळीचा वारसा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सहकारी शेड्यूल कास्ट फेडरेशनचे मराठवाड्याचे अध्यक्ष आणि तत्कालीन अस्पृश्यांमधील मराठवाड्यातील पहिले पदवीधर असलेल्या भाऊसाहेब तथा बी एस मोरे यांच्याशी असलेल्या या कुटुंबाचं नातं. आपली आई लीलाताई लीलाबाई या भाऊसाहेबांच्या पुतणी लागत असत. आंबेडकरी चळवळीशी बालवयातच संबंध आलेला आहे. त्यातच आजोबा दगाजी यांचे मोठे बंधू गवाजी भागा भागाजी ही मंडळी प्रवचन प्रवचनकार होती. एकोणीसशे पंचवीस ते एकोणीसशे पंचेचाळीस या दोन शतकात ही मंडळी एक तारी तुणतुणट व डफलं घेऊन डफली घेऊन त्या काळात बुद्ध, फुले, शाहू आंबेडकरांचे विचार कवनांच्या माध्यमातून समाजापर्यंत नेण्याचे काम करीत असल्याने मड्या मराठवाड्यात त्रिभुवन कुटुंबांची प्रबोधनकार अशीच ओळख ठरली. परंतु सामाजिक व परिवर्तनाच्या ऐतिहासिक लढ्यात ही महत्वाची बाब दुर्लक्षित राहिली. मात्र चळवळीतील प्रत्येकाच्या मनात कायम ठसणारी आहे. अभिजन विरुद्ध बहुजन असा संघर्ष उभा ठाकला. महाराष्ट्र राज्य सत्यशोधक ओबीसी परिषदेचे अध्यक्ष स्मृतिशेष हनुमंत उपरे काका यांनी दोन हजार दहा मध्ये सुरू केलेल्या ओबीसी धम्माच्या वाटेवर या अभि अभिनयात अभियानात अनेक कार्यकर्त्यांनी स्वतःला झोकून दिली. त्यामध्ये आपणही एक होता.
धम्मप्रचार आणि प्रसाराचे काम करीत असताना आपण विविध संस्था, संघटना, कला, सांस्कृतिक कार्यक्रम, वर्षावास, प्रवचन मालिका, धम्म मेळावे, राज्यस्तरीय परिषदा, परिसंवाद, अधिवेशने, भिक्खू संघाचे प्रवरणा कार्यक्रम तसेच आरोग्यविषयक आणि शैक्षणिक उपक्रमांमध्ये आपण सढळ हस्ते आर्थिक मदत सुद्धा केलेली आहे. अर्थातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सच्चा अनुयायी बोलणारा नसावा तर तो प्रत्यक्ष कृती करणारा असावा, हे आपण वेळोवेळी दाखवून दिले आणि म्हणूनच ही गौरव समिती आपल्या दान पारमितेस सॅल्यूट करते.
थांबायला पाहिजे. आणि तशीच परिस्थिती आता त्रिभुवनांची आहे की त्याने कस्टममध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने नोकरी केली आणि ते रिटायर झालेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं आता आंबेडकर चळवळीला एक चोवीस तास या बौद्ध धर्माच्या प्रचार आणि प्रसारासाठी एक धम्म प्रचारक उपलब्ध झाला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तेव्हा त्यांची ही इनिंग, पुढची इनिंग सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांनी जो स्वप्न पाहिलं होतं त्या स्वप्न म्हणजे हा भारत देश मी बौद्धमय करीन, त्या स्वप्नाच्या दृष्टीने ते वाटचाल करतील. आणि खऱ्या अर्थानं ही सर्व मंडळी उपरे काकांबरोबर होती. मला माहिती आहे की उपरे काकांचे आणि माझे सुद्धा अनेक कार्यक्रम एकत्र झालेले आहेत. ओबीसीकडे चला, धम्मा ओबीसी धम्माच्या वाटेवर या कार्यक्रमामध्ये मी सुद्धा उपरे काकांबरोबर असायचो. तेव्हा ही सर्व मंडळी, उपरे काकांचे सर्व सहकारी, खऱ्या अर्थानं ही मंडळी अत्यंत जोरात आणि जोमात काम करत होती. दुर्दैवानं अचानक झालेल्या उपरे काकांच्या मृत्यूमुळं हा संपूर्ण एक जो काही एक ओबीसीकडे ओबीसी ते बौद्ध धर्माकडे चला हा जो काही एक मोठा प्रवास चालू झाला होता तो कुठेतरी थांबल्यासारखा होता. मला आता वाटतंय की याच्या पुढे धम्मप्रचारक सुरेश त्रिभुवन हे स्वतः उपरे काकांचं एक कार्य आपल्या खांद्यावर घेतील आणि त्या कार्याला गती देतील अशी मी अपेक्षा त्यांच्याकडून घेतो. आणि त्यांचं पुढील आयुष्याला आणि खऱ्या अर्थानं हे सर्व करत असताना महत्वाचं म्हणजे त्यांच्या सुविद्य पत्नी अत्यंत त्यांच्या बरोबर आहेत आणि त्यामुळंच हा एवढा त्यांनी महत्वाचा टप्पा आणि लोकांमध्ये एक आत्मीयता त्यांनी जागवलेली आहे. खरं म्हणजे ते औरंगाबादचा म्हणजे मराठवाड्याचा आंबेडकरी माणूस हा कधी गप्प बसत नाही आणि त्यामुळं आता सुद्धा याच्या पुढे सुद्धा ते अशाच पद्धतीने त्यांचं कामकाज अत्यंत जोरात आणि जोमात करतील आणि या आंबेडकर चळवळीला आणि खास करून बौद्ध धर्माच्या चळवळीला, कारण मी नेहमी सांगत असतो की राजकीय चळवळी काय हो-, होतात आणि काय नाही ते महत्वाचं नाही, कारण या इथं आपण पाहिलं असेल की आयुष्यामध्ये जर आपण या देशाचा इतिहास पाहिला तर अनेक राजे रजवाडे झाले, कोणाचं नाव सुद्धा घेतला घेतलं जात नाही. एकट्या सम्राट अशोकाचं नाव अजून घेतलं जातं. याचं कारण असं की सम्राट अशोकाने तथागताचा बौद्ध धर्म खऱ्या अर्थानं अख्ख्या जगभर पसरवला आणि याच्या पुढे सुद्धा जेव्हा केव्हा या देशामध्ये दोनशे तीनशे वर्षानंतरचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा या देशामध्ये खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशामध्ये बौद्ध धर्म परत एकदा या देशामध्ये रुजवला आणि बौद्ध धर्माची कास धरली आणि या याच्यासारख्या कार्यकर्त्यांची सुद्धा त्या इतिहासामध्ये नोंद होणार आहे. आणि त्यामुळे हे जे कोणी धार्मिक कार्य करतात ते अत्यंत महत्वाचं कार्य करतात असं मी समजतो आणि ऐतिहासिक कार्य ही सर्व मंडळी करतात. आणि त्यामुळं याच्या सर्व म्हणजे या आज खास करून सुरेश त्रिभुवन गुरुजी यांच्या या धम्म कार्याला हे त्यांचं जे ऐतिहासिक कार्य आहे त्याला मी सलाम करतो आणि त्यांच्या पुढील आयुष्याला मी त्यांचं मंगलमय आणि आरोग्यमय असं त्यांचं आयुष्य जावं असं भगवंताचरणी प्रार्थना करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. नमो बुद्धाय. जय हिंद.
ह्या कार्यक्रमाला लाभला, मी त्यांचं त्यांना वंदन करतो. आणि त्याचप्रमाणे ह्या कार्यक्रमाच्या संबंधी खूप काही सांगण्यासारखं आहे, पण वेळेचं भान आहे, भान ठेवून मी सांगेल की आज धम्मप्रचारक त्रिभुवन गुरुजी म्हणून जे काय मला जे आज व्यक्तिमत्व जे मला जे साथ मिळाली ती साथ आपल्या सर्व विभागातील लोक असतील. मी सुरुवात जेव्हा ह्या धम्मप्रचाराच्या कार्यासाठी मी जेव्हा दोन हजार एक मध्ये ह्या धम्मप्रचाराच्या कामाला लागलो, मी सतत ज्यांच्या सहकार्य लाभलं ते आनंद पवार आहेत, त्याच्यानंतर दीपक रणदिवे आहेत, आनंद मस्के सर आहेत, माझे बंधू बंधुतुल्य नातं असणारे माझे विलास जाधव सर आहेत, आणि असं सर्व ह्या सर्वांचा सहवास मला लाभला. आणि त्याच्यामुळे मी हे सर्व हे काम बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करत असताना मी एवढंच सांगेल की बाबासाहेबांचा धम्म, बाबासाहेबांचा बुद्धांनी त्यांचा जो धम्म दिला तो धम्म हा तुमच्या आचरणावर आधारित आहे. तो तुमच्या विचार, जर तुमचे विचार खूप असतील परंतु परंतु तुमचं आचरण जर शुद्ध नसेल तर तुमच्या त्या विचाराला काही अर्थ राहत नाही. आणि म्हणून मी हे सांगतो की दोन हजार एक मध्ये मी बामसेफ बामसेफमध्ये मी वामन मेश्रामच्या बामसेफमध्ये मी काम केलं. त्याच्यानंतर वयाच्या सत्याऐंशी म्हणजे चोवीस पंचवीस वर्षामध्ये असताना मी बामसेफमध्ये होतो. त्याच्यानंतर मी बी डी बोरकर सरांच्या बामसेफचा मी एम पश्चिमचा एक पदाधिकारी पदाधिकारी होतो की ज्याच्यामध्ये आठ नगरसेवकांचा एरिया माझ्याकडे होता. त्याच्यानंतर तिथून मी राजकारणातून मी अनेक आपल्या राजकारणात होतो. राजकारणानंतर आदरणीय भीमराव साहेब आंबेडकर यांचा मी उपरे काकांच्याकडे काम करत असताना आनंदराज आंबेडकर साहेब आणि भीमराव आंबेडकर साहेब यांच्या अगदी त्यांच्या विचाराला आणि त्यांच्या एकंदरीत त्यांच्या व्यक्तिमत्वाला मी इतका मध्ये भावनिक झालो की आज त्याच भावनेमुळे मी आज भीमराव आंबेडकर साहेबांच्या बाजूला बसू शकलो, आनंदराज आंबेडकर साहेबांच्या बाजूला बसू शकलो. आणि एवढंच नव्हे तर राजगृहामध्ये आम्ही गेलो तर भीमराव आंबेडकर साहेब आणि आनंदराज आंबेडकर साहेब आम्ही दोन दोन अडीच अडीच तास आम्ही चर्चा करतो. हे सर्व आपल्या कर्तृत्वामध्ये जर आपण ज्या विचाराला स्वीकारलेला आहे त्या विचाराच्या अनुषंगाने जर आपण प्रामाणिकपणाने जर जीवन जगलो नाही आणि त्या ज्या विचाराची विचाराची तुम्ही प्रामाणिकपणा जोपासला नाही तर तुम्हाला हे कोणतीही गोष्ट तुम्हाला शक्य होणार नाही.
करतो आहे आणि त्रिभुवन गुरुजींना शुभेच्छा देण्यासाठी वेळ खूपच झालेला आहे, त्याचं भान ठेवून महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बहुजनांचे सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून आज या आंबेडकर भवनामध्ये त्रिभुवन गुरुजी यांच्या सेवानिवृत्तीसाठी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आज येथे जमलेले सर्व त्यांचं मी अभिनंदन करतो. मंचकावरती उपस्थित की ज्यांनी त्रिभुवन गुरुजींच्या बद्दल भरभरून अगदी बोललेलं आहे, अनेक त्यांचे गुणाचे पैलू आपल्या समोर त्यांनी ठेवलेले आहेत, ते डॉक्टर शरद सावंत, चंद्रकांतजी जगताप, डी के सोनवणे, मंगेशजी बोरकर, त्यांच्या डिपार्टमेंटमधले कस्टम डिपार्टमेंटचे मधले प्रवीणजी साळवे, ज्यांनी ह्या संपूर्ण कार्यक्रमाची योजना राखली, नियोजन केलं, माझ्याशी चर्चा केली, त्यांचा उल्लेख होणं गरजेचं आहे. मी सांगेन जॉली मोरे आणि सीमा पाटील. पहिल्यांदा त्यांनी जवळजवळ पंधरा एक दिवसापूर्वी कल्पना मांडली माझ्यासमोर त्रिभुवन गुरुजी रिटायर्ड होत आहेत, झालेले आहेत, परंतु समाजाकडून त्यांना एक पोचपावती मिळायला पाहिजे. आणि त्यांना मी नंतर होकार केला, बोलला आंबेडकर भवनामध्येच हा प्रोग्राम घ्या आणि आज हा प्रोग्राम होतोय. हे समजा मी पोच पावती आहे, त्रिभुवन गुरुजींना सांगेल ही आपल्या कार्याची पोच पावती आहे. आपल्याबद्दल असलेले आदर, तो आदर प्रकट करण्यासाठी आज एवढ्या मोठ्या संख्येने विविध समाजातील विविध विभागातील विविध कार्यकर्ते आज इथे जमलेले आहेत आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी. रिटायर्ड झालात आपण सरकारी नोकरीमधून, पण समाज आपल्याला कधी रिटायर्ड होऊन देणार नाही हे देखील आपल्याला सांगू इच्छितो. येणाऱ्या काळामध्ये अधिक गतिमान असं धम्माचं कार्य करावं, कारण एक ध्येय आपण ठेवलेलं आहे स्वतःच्या समोर, धम्माचं कार्य. आपण आपल्या सत्काराला उत्तर देत असताना मी बारकाईने सगळं ऐकत होतो. जे सुरुवात केली ती चुकीच्या मार्गाने सुरुवात केली. जो ज्याचा उल्लेख केला राजकारणामध्ये ह्याच्या बरोबर होतो त्याच्या बरोबर होतो. राजकारणामधला माणूसाला जास्त एवढी प्रसिद्धी मिळत नाही. जो धम्माचं कार्य करतो हे लोकांच्या स्मरणामध्ये राहतो, हा इतिहास आहे. कारण भारतीय बौद्ध महासभेमध्ये कार्याध्यक्ष ना असल्यामुळे मला जे आज समजून आलेलं आहे की जे जे धम्माचं कार्य करतात ते अगदी संतुष्ट असतात, शांत असतात, कुठलीही लालसा नसते, मला हाव नसते, ते मला मिळायला पाहिजे असे काहीच नसते. जनता ही पोचपावती देत असते सर, जेव्हा धम्माचं कार्य करत असता म्हणून. आज तोच प्रसंग आज इथे आंबेडकर भवनामध्ये आहे, एवढ्या मोठ्या संख्येने लोक आलेले आहेत. जास्त वेळ घेणार नाही, परंतु एक सजेशन आपल्याला करू इच्छितो. धम्माचं काम करत असताना संघ असणं खूप गरजेचं आहे, नेहमीच समजतो बा. आज जे काय करत होता ते इंडिव्हिज्युअली करत आहात तुम्ही. एकदा संविधान मला दाखवा, देऊ नका, नाही तर परत काय मिळणार नाही. आणि त्यांचं अभिनंदन करेन. त्यांनी मला संविधान दाखवलं त्यांच्याकडे, आपण देखील बघितलं नसेल. जे संविधानाची ओरिजिनल प्रत आज पार्लमेंटमध्ये आहे, नवीन पार्लमेंटमध्ये आहे की नाही, जुन्या पार्लमेंटमध्ये आहे, त्याची ही तिसरी चौथी कॉपी त्यांच्याकडे त्रिभुवन गुरुजींकडे ती तिसरी चौथी कॉपी.
मग मी विचारलं ना, तुम्ही आमदारात ना खासदारात ना मंत्री झालात ना तुम्ही कोण लीडर, कशी काय मिळवली? तेव्हा त्यांनी मला सांगितलं की लगातार मी हे पत्र ह्या पीएमओ ऑफिसला, पार्लमेंटरी सेक्रेटरीला मी लिहित होतो. अनेक वर्षाचा पाठपुरावा आहे आणि अनेक वर्षाच्या पाठपुराव्यानंतर ही प्रत मिळालेली आहे. आज सेवानिवृत्तीच्या काळामध्ये आणि गुणगौरव आपला होत असताना जो आम्हाला तुम्ही लाभ दिला संविधानाचा बघण्याचा, जवळून बघण्याचा, तो देखील ह्या संपूर्ण जनतेला द्यावा, कुठेतरी त्याचं एक्झिबिशन करावं की जेणेकरून ह्याचा लाभ होईल. सहा डिसेंबर आहे येणार, त्याच्यामध्ये चैत्यभूमीमध्ये जर ठेवलं तर सुरक्षित आम्ही ठेवू, काचेमध्ये ठेवू, पोलीस ठेवू आणि सहा डिसेंबरच्या नंतर तुम्हाला परत देऊ, पण लोकांना मिळणं गरजेचं आहे. मी देखील असा प्रयत्न केला होता, सांगतो जास्त वेळ घेत नाही. जुन्या पार्लमेंटमध्ये प्रकाश आंबेडकर जेव्हा दहा वर्ष मेंबर ऑफ पार्लमेंटमध्ये होते तेव्हा आपलेच अधिकारी, महाराष्ट्रातले I S अधिकारी त्या काळामध्ये, म्हणजे हे मी व्ही पी सिंग गव्हर्नमेंटचं बोलतो, एटी नाईनचं मी बोलतो, तेव्हा मी इच्छा प्रकट केली होती की ती संविधानाची प्रत मला बघायची आहे. मी वाचलं होतं त्याच्याबद्दल बरंच. ओरिजिनल बाबासाहेबांची प्रत आहे, त्याचं म्हणा म्हणजे स्क्रिप्ट म्हणा, हे बंगालच्या माणसाने केलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर ते डिझाईन्स केलेली आहेत आणि ती प्रत ठेवलेली, परंतु तिथे कोणालाही जाता येत नाही. त्यांनी सांगितलं तिथे मला त्यांनी पहिल्या दरवाजापर्यंत तिथे नेलं. हे बोले भीमरावजी ये देखो, ये फर्स्ट डोर है, बाद में सेकंड डोर है, थर्ड डोर में वो संविधानाची प्रत अगदी लॉक अँड की मध्ये एक पेटी आहे. त्यांनी सांगितलं केव्हा तरी उघडली जाते, खूप सिक्युरिटीमध्ये निऑन वायू त्याच्यामध्ये सोडलेला आहे त्या पेटीमध्ये, आणि निऑन वायू असल्यामुळे त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा किडा मुंगी वगैरे, वाळवी आपण ज्याला म्हणतो, किडा मुंगीपेक्षा वाळवी वगैरे लागत नाही आणि ती हजारो साल ती तशीच राहते. म्हणून त्यांचं मी अभिनंदन करेन या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमामध्ये. बाबा ती प्रत आहे ती लोकांसाठी देखील द्या. आपल्याला पुढील आयुष्यासाठी मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धम्माचं काम कठीण काम, लोकांना अँबिशियस असतात, बाबा मी राजकीय लीडर होईन, हे करेन, पण फार मोजकी लोक आहेत की ती धम्माकडे वळतात. आपल्याला बघून जर तरुण वर्ग पुन्हा धम्माकडे आला तर भारतीय बौद्ध महासभेचा अध्यक्ष म्हणून आपलं पुन्हा एकदा अभिनंदन करेन. आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो, मंगल कामना करतो. प्रकृती अशीच चांगली राहो आणि धम्माचं कार्य करू की येणार.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.